20 नोव्हेंबरला मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजवावा, मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी केले मतदारांना आवाहन. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यानिमित्ताने राजकीय प्रचाराला वेग आला आहे. तर दुसरीकडे निवडणूक आयोग, जिल्हा प्रशासनाच्या वतीने मतदानाची टक्केवारी वाढावी, मतदारांमध्ये आणि प्रथमच मतदानाचा हक्क बजावणाऱ्या नवमतदारांमुळे मतदानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. या पार्श्वभूमीवर खोपोली नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी खोपोली नगरपालिका हद्दीतील मतदारांना मतदान केंद्रावर जाऊन मतदान करण्याचा हक्क बजवावा असे आवाहन केले आहे.
नमस्कार. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की 20 नोव्हेंबर रोजी विधानसभेसाठी मतदान होणार आहे. प्रशासन या सर्व प्रक्रियेसाठी सज्ज आहे. आपल्याला पोलिंग बूथवर चांगल्या प्रकारची सोयीसुविधा आम्ही उपलब्ध केलेली आहे. सर्व नगर परिषद हद्दीतील पोलिंग बूथवर पाण्याची सोय केलेली आहे. शिवाय शेडची पण सोय असणार आहे आणि रांगेत लोकांना जास्त वेळ उभं राहावं लागू नये आणि रांगेत उभं न राहता खुर्च्यांवर बसण्याची पण सोय करण्याचा आम्ही यावेळेस प्रयत्न करणार आहोत. त्याच पद्धतीने सर्व नागरिकांना माझं या निमित्ताने आवाहन आहे की लोकशाहीमध्ये मतदान करणे हा आपला अधिकार आहे, तर तो आपण सगळ्यांनी निश्चितपणे मतदान केंद्रावरती जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजवावा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.